नमस्कार माझ्या भारतीय नागरिक बंधू भगिनींनो, मी आपल्याला माझ्या जीवनात काही प्रसंग येतात, त्या प्रसंगातून माझ्या मनामध्ये काही विचार सुचतात, त्यातून राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्रीय विचारकल्पना आणि अध्यात्मातून मनशांती मिळवण्यासाठी माझ्या भारतातील 140 कोटी लोकांना मी परावृत करण्याचा प्रयत्न करतो आहोत. त्याच दृष्टीने आजही माझ्या जीवनात एक तसाच प्रसंग घडला आणि मला काही विचार सुचले, तो प्रसंग मी आपल्यापुढं सादर करतो आहे. मी माझ्या नातीला सोडायला शाळेला जाण्यासाठी बस स्कूलमध्ये जाण्यासाठी रोडवरती थांबलो आणि त्या रोडवरती अनेक मुलं आपल्या पालकांच्या सह त्या बसनं जाण्यासाठी त्या ठिकाणी थांबली होती. त्यातील काही मुलांच्या माता पितांच्या आणि पालकांचे काही संबोधन बोलणं जे होतं त्याच्यातून मनाला स्ट्राईक होणारी घटना मला भावली आणि हे विचार सुचले. ती एक माता आपल्या मुलीला माझ्याशी बोलता बोलता म्हणाली, काका अहो ही काय मुलं एवढी गर्दी शाळेला जातात, काय शाळेत शिकतात, दगड आणि मट्टच आहे ती, दगडासारखी मट्ट असणारी मुलं काय शिकणार, हा सगळा ताप आहे आमच्या संसारात बघा, आम्हाला यांच्या तापामुळं आम्हाला मनशांतीच कसली मिळत नाही. आणि मग त्यानंतर तिथून दुसरं पुढं आलो तर पालकही एक स्कूटरवरून चालले होते मुलग्याला सोडायला, ते थांबले, काका नमस्कार, या मट्ट दगडाला घेऊन मी शाळेकडे चाललो आहे बघा. अरे बाबा म्हटलो, माझ्या डोक्यात असं काही सनकलं आणि मी घरी आलो आणि त्याच्यावर विचार केला की ह्या दगड आणि दगडाचं महत्त्व या लोकांना आणि दगडाचं अध्यात्म या लोकांना आपण सांगितलं पाहिजे. अहो सर्वस्व जीवनामध्ये दगड फार महत्त्वाचा आहे. दगड दगड काय नाही, दगड देव आहे, मानव आहे, दानव आहे आणि त्याला उपयुक्त असा सर्व अर्थानं परिपूर्ण अध्यात्म आहे. आता देव दगडात आहे, मानवात आहे, दानवात आहे, ते तुम्ही बघा ना तसा तो मानवात कसा आहे, दगडात मानवाला दगडाचा काय उपयोग होतो? अरे बाबा, लहानपणामध्ये मुलं दगडगोट्यानंच खेळतात आणि आनंद घेतात आणि आनंदी जीवन जगून जगाला आनंद वाटतात आणि समाधानाने शाळेला जातात आणि ज्ञानग्रहण करतात आणि त्या ज्ञानाच्या ग्रहणावर जीवनाचा आनंद घेण्यासाठी जीवनभर ज्ञानी बनतात आणि अज्ञान झाकलं जातं. मग दगड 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 म्हणजे काय, मानवाचा देवच झाला ना. लहान मुलांना गोट्याच्या रूपात तो आनंद देतो, मोठ्या गृहस्थ आश्रमी लोकांना निवाऱ्यासाठी घर बांधावं लागतं, त्यावेळी दगडच उपयोगी पडतो ना. मग दगड का दगड हा बाद आहे असं का म्हणायचं? पण एवढ्यावरच काय, पुढे संन्यासी किंवा अन्य धर्म पंथ जात मी काही मानणारा मनुष्य नाही, पण काही मानणारे लोक मूर्तीच्या रूपानं दगडाला देव बनवतात. मशिदीमध्ये, चर्चमध्ये, मंदिरामध्ये दगडाचाही उपयोग होतो बांधण्यासाठी आणि मूर्तीच्या रूपाने देवळात देव बनवण्याच्या रूपानं देव म्हणूनही तिथं त्याची दगडाची पूजा होते. आणि तिथं काही अशी मंदिरं, मशिदं, चर्च आणि याच्या रूपानं जग मानवजात तीर्थ तीर्थ यात्रा काढतात त्यासाठी काही ट्रॅव्हल्स जगतात, मोठमोठ्या गाड्या घेऊन जातात. किती लोकांना त्याचा फायदा होतो. त्या तीर्थस्थानी ते जाण्यासाठी जे जे या प्रवाहात येतात ते सगळे दगडाच्याच दगडाच्या फायद्यामुळेच त्यांना ते घडतं. आणि त्या मूर्तीच्या रूपामध्ये दगडाची जेव्हा देव म्हणून पूजा करतो त्यावेळी माणूस त्याच्यापुढे बसतो, ध्यान, जप, तप, आरती, पूजा अर्चा करतो आणि मनाची प्रसन्नता व्यक्त होते. आणि मन प्रसन्न झाल्यामुळं जगात असणारं मन हे अत्यंत वाईट आहे, पण ते दगडच आहे. दगड का आहे तर त्याला दगडासारखं आपण त्या दगडातले सद्गुण घेऊन या कलियुगामध्ये दाबून ठेवायला शिकलं पाहिजे. उन्मत्त आत्मा करायला आपण शिकलं पाहिजे. म्हणजे मनाचा दगड बनतो. म्हणून काही कवीने म्हटलेलं आहे, माझ्या मना बंद दगड, माझ्या मना बंद दगड. का म्हटलेलं आहे तर दगडात काहीतरी सद्गुण अध्यात्म आहे म्हणूनच म्हटलेलं आहे. तेवढी समाधी लागली की दगड माणूस झाला. दगड माणूस झाला म्हणजे आनंद व्यक्त झाला. आनंद झाला, त्याचं निरोगी आयुष्य जगलं. निरोगी आयुष्य जगल्यामुळं त्याची संपदा वाढली, त्याच्या संसारात आनंद निर्माण झाला, त्यामुळं संसारातली मुलं बाळं शिकली. मग दगडाला कमी का लेखता? हे झालं दगडाचं मूर्तीच्या रूपातलं मानवाला उपयोगी पडणारं मोठं योगदान. अशा या दगडाचे सद्गुण इतके चांगले असताना तुम्ही मुलांच्या डोक्यावरती ते अज्ञानरूपी रूपानं मारता, हे बरोबर नाही. आज मानवाला आणि सगळ्या जगाला एकत्र आणण्याचं काम आपल्याला करायचं आहे. त्यासाठी दगड सारखा दगड हा किती श्रेष्ठ आहे त्याचे सद्गुण आपण मुलांच्यात सांगून जर त्यांच्यात ती वृत्ती निर्माण केली तर ते वही, पुस्तक आणि पेन याचा मेळ घालतील आणि ज्ञान ग्रहण करतील आणि मनाला आनंद देणाऱ्या अध्यात्माकडे वळतील आणि त्याच्यातून जीवनामध्ये आनंद निर्माण करतील. आणि क्रोध, मत्सर, लोभ हे जे काय माणसाच्यामध्ये द्वंद्व निर्माण करणाऱ्या, संघर्ष निर्माण करणाऱ्या गोष्टी त्या दुरापायी होतील. म्हणून दगडाचं फार मोठं महत्त्व आहे. आपण हे मुलांना समजून सांगा ना, हा माझा मुद्दा. पण केव्हा केव्हा काही षडरिपू उग्र होतात आणि संघर्षाकडे जातो आपण, त्यावेळी सुद्धा दगड उपयोगी पडतोय. शत्रू आपल्याला तयार झाले की आपण मत्सरानं काही गोष्टी चुकलो तर दगडाचा उपयोग शस्त्र म्हणून आपल्याला करता येतो आणि आपलं संकटतून आपला जीव, आपलं पिंड आपल्याला वाचवता येतं. मग दगड देव आहे का नाही सांगा? म्हणजे कशासाठी देव नाही? सगळ्या अर्थानं परिपूर्ण दगड आहे. कुठेही टाका, दगडाचा गुण तुम्हाला त्या ठिकाणी आपल्याला उपयुक्त आहे हे दिसणारच. धन्यवाद.